अरबस्थानातील देवदूत. अरबस्थानातील त्या वाळवंटात दोन उंट रवंथ करत एका झोपडीवजा घराजवळ उभे होते. त्या झोपडीत म्हातारा अब्दुल रहमान राहत होता. त्याच्याबरोबर त्याची पत्नी गुलबदन, तीन वर्षाचा मुलगा तन्वीर आणि आठ वर्षाची मुलगी बाजिगा होती. झोपडीजवळ चार पाच खजुराची खुरटी झाडे होती. सर्वदूर पसरलेली रेती हेच त्या मुलखाचे वैभव. त्या रेताड वाळवंटात अब्दुल रहमान कसाबसा आपला संसार रेटत होता. तप्त वाळूंच्या टेकड्यांनी घेरलेल्या त्या भागात त्याची एक झोपडी होती. पाण्यासाठी दोन्ही उंटांना घेऊन बरंच दूर जावं लागे. अब्दुल रहमानची तब्येतही बरी नव्हती. म्हातारपणामुळं डोळ्यांनी त्याला अंधुक दिसे. तन्वीर आणि बाजिगा या दोघा लेकरांना तप्त रेतीत खेळण्यापलीकडे दुसरा खेळच नव्हता. त्या अश्राप लेकरांना त्याचीही सवयच झाली होती म्हणा ना. अब्दुल रहमान दररोज पाच वेळा प्रार्थना करण्याचा.